स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी दुपारी ब्लॉग चालू केला आहे डायरेक्ट कंपनीतनं. आत्ता झाला होता आमचा लंच ब्रेक, म्हणून ब्लॉग चालू केला मी. तर मित्रांनो, आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आलेत. तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होतील. मला माहिती आहे तुम्ही करता. आजच्या ब्लॉगमध्ये दाखवतोच तुम्हाला काय काय होणार आहे. आता दिवाळी पण आली आहे, दिवाळीच्या सुट्ट्या होतील मला. आता घरी फराळाचं पण नियोजन चालू आहे आमचं. तुम्हाला दाखवतो फराळ कोणकोणता केला आहे घरी, चकली, चिवडा वगैरे. आता कंपनीतलं बघू, ब्लॉग काढला तर काढीन मी आतला, नाहीतर नाही. तुम्ही बघता ना. आत्ता म्हणजे आता जेवण झालं म्हणून खाली चालायला आलतो मी. तुमच्या घरी काय काय फराळ केला आहे मला सांगा, काय काय केलं आहे. तर मित्रांनो, मी आत्ता आहे कंपनी मी लावतो हे PCB काम करतोय म्हणजे स्टोअरला. मित्रांनो, आता माझं काम सुटलंय, चाललोय मी घरी. आज पप्पा येत आहेत न्यायला. जाताना आकाश कंदील घ्यायचेत आपल्याला, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, माझं काम आता सुटलंय, चाललोय मी घरी. घरी गेलो पण दाखवतो तुम्हाला, ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, मी आलोय घरी. मम्मीने पूजा पण केली आहे, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, झालोय मी फ्रेश आता, मस्त हातपाय बितपाय धुतले. आता चाललोय मी बाहेर. मित्र येतोय माझा, त्याचसोबत कुठंतरी जायचं आहे, बघू, दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा जावा. आमच्या घरात चालली आता मस्त दिवाळीच्या चिवड्याची तयारी. कुठला चिवडा करते मम्मी तू? चिवडा करते आत्ता मम्मी. एवढा एवढा करते तू?
दीदीला तर अजून पाहिजे होतं.
आबा, ते दिवाळीनंतर पण जाईन.
अगं दीदी, मामींना देऊ यातला.
शंकरपाळी केलेत ना?
शंकरपाळ्या केल्या.
चकली.
चकली करायची राहिली.
चकली करायची, मला आवडते चकली, माझी फेवरेट आहे चकली. लाडू नसेल कर, लाडू नाही करणार का?
नाही येत मला.
काय बघा कशी गायची पूजा केली आहे अशी. आज वसुबारस आहे. तर मित्रांनो, मी परत ब्लॉग चालू केला आहे. आता चाललोय मी तळजाईला व्हिडिओ काढायला, दाखवतो तुम्हाला तिथं. ब्लॉग बघत राहा. तर आत्ता मी आहे गाडीवर चाललोय, पोचल्यावर तुम्हाला दाखवतोच व्हिडिओ, ब्लॉग बघत राहा. आत्ता मी आमच्या शाळेच्या पुढं आलोय, चाललोय. हर कंट्रोल चौकातनं जाणार आहे. हा रोड तर तुम्हाला माहितीच असेल.
हा, बँकॉक त्यातच का कॉलेजला गेले का नाशिकला गेले म्हणजे? आणि तू इथे किती वर्ष होती पुण्यात जन्मल्या?
आता मित्रांनो, आंबे गावात आहे, चाललोय तळजाईला. आता तळजाईला गेल्यावर बघू पुढचं नियोजन. ब्लॉग बघत राहा. आलोय मी तळजाईवर, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ, बघत राहा. मित्रांनो, आलोय आम्ही तळजाईला. हे व्हिडिओ काढतायत सगळे रील बनवायला. आता आम्ही चाललोय खाली दुसऱ्या स्पॉटवर व्हिडिओ काढायला, दाखवतो तुम्हाला. मस्त आता पाऊस बिऊस जाळले तिथं. आम्ही परत घरी जायचंय जेवायला. घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आत्ता तळजाईवर आहे आम्ही निवांत. नाही, यांची व्हिडिओ काढून काय अजून झाली नाही. घरी जायला 11 वाजता आहेत वाटतं. बघा कशी व्हिडिओ काढतायत रील.
एक तर रील जमना त्यांना, कुठं थांबावं ते कळेना त्यांना.
<laughs>
आणि यांना रील बनवायचे.
क्या गुंडा बनेगा रे तू?
रील स्टार, भावी रील स्टार आहेत तिथं बघ. पाऊस अंगावर आला जाई.
रात्री झोपून देणार नाही इथंच, रात्रभर थांबायला लागेल व्हिडिओ जर होत नाही.